नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC, Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत नोटिफिकेशन जारी झालेले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ची add आलेली आहे. 2025ची add आलेली आहे. पहा, add मध्ये काय दिलेलं आहे तर महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा ही 2025ची ज्याचा वेट चालू होता सर्वांचा. तर पहिले सामान्य प्रशासन विभागात राज्यसेवेच्या 127 पदं येतं, 127 पदं निघले तर राज्यसेवेमध्ये दिले त्यांनी. आणि महसूल व वन विभाग वनसेवा 144 पदं दिले. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी ते 194 पदं दिले. अशा प्रकारे हे पदं दिले आणि त्याच्यानंतर काही दिवसात ते आपल्याला सगळं डिव्हिजन करून आणखीन add होतील पदं, तर ते सविस्तर त्याच्यात नोटिफिकेशन येणारच आहे. पण आपल्याला अर्ज भरण्याचा कालावधी दिनांक 28 मार्च 2025 ते 17 एप्रिल 2025 पर्यंत हे आपल्याला याचा अर्ज दाखल करता येईल. म्हणजे काय करायचं पहा, तर 28 तारखेपासून सुरू होणार आहे फॉर्म भरायला सुरुवात आणि 17 एप्रिलपर्यंत आपण ते फॉर्म भरू शकतो, आपण फॉर्म फिलिंग करू शकतो. त्यानंतर परीक्षा शुल्क अंतिम दिनांक 27 एप्रिलला शेवट आहे. पहा, वेळ संध्याकाळी 12च्या आत. तर पहा, 17 एप्रिल शेवटचे दिनांक, त्या शेवटच्या दिनांक दिवशी आपण रात्री 12 वाजेपर्यंत त्याचं परीक्षा शुल्क भरू शकतो. आणि चलनद्वारे आपण 2 दिवस भेटत ते आपल्याला दिनांक 19 एप्रिल 2025 आणि त्यानंतर चलनद्वारे शेवट आहे 21 एप्रिल 2025. अशा प्रकारे महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 याची add आलेली आहे. सर्वांनी आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता नव्या पॅटर्ननुसार सुरू होणार आहे. जसं की पूर्व आपली जी as it is आहे, त्याच्यानंतर जे मेन्स आहे हे राजपत्रित म्हणजे महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित MPSC 2025 ही काय आहे तर ही डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, वर्णनात्मक होणार आहे, वर्णनात्मक होणारी ही आता यंदाची 2025ची ही पहिली परीक्षा मुख्य वर्णनात्मक होणार आहे. आणि जे पूर्व आहे ती पूर्व ॲज it is जशाल तशी आहे. अशा प्रकारे आत्ता ही add आलेली आहे. सर्वांनी आपला याच्यावर लक्ष द्यावे आणि फॉर्म भरावा. धन्यवाद.